दाभोळ कन्या शाळा प्रकरणी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी आज सहा फेब्रुवारी तहसीलदार प्रांगणामध्ये उपोषण केलं. दाभोळ ग्रामपंचायत आणि पालकांमध्ये विद्यार्थ्यांनी कुठे बसावं यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. हा वाद आता उपोषणापर्यंत जाऊन पोहोचलाय. याआधी दाभोळ ग्रामपंचायत सदस्यांनी सव्वीस जानेवारीला उपोषण केलं. यानंतर आता मात्र दाभोळ कन्या शाळा प्रकरणी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी आज उपोषण केलेलं आहे. मुलींचं होणारं नुकसान, मुलींची होणारी हेळसांड याला सर्वस्वी जबाबदार दाभोळ ग्रामपंचायत असेल असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे.
आमची जिल्हा परिषद कन्या शाळेचा जो वरील छप्पर दुरुस्ती व्हावा यासाठी वेळोवेळी शाळा व्यवस्थापन अध्या- कमिटीने अ, शिक्षण विभाग, ग्रामपंचायत यांच्याकडे पत्र रितसर पत्रव्यवहार करून देखील याकडे सर्वांनी दुर्लक्ष केलं आहे.